Solapur शहर हद्दवाढ भागामध्ये, शांतीनगर या भागामध्ये जनलक्ष्मी ह्या बचत गटाच्या लोकांनी येऊन बाउन्सरना घेऊन येऊन त्या घरात घुसून त्या लोकांना मारहाण केलेली आहे. सर्व रुग्ण या ठिकाणी सिव्हिलला दाखल झाल्यात. अतिशय दुर्घटना घडलेली म्हणजे वाईट दुर्घटना आहे, कारण कुठल्या बँकवालासुद्धा अशी कारवाई करत नाही, पण एका प्रायव्हेट फायनान्सनी दादागिरी करून त्या लोकांना मारहाण केलेली आहे. त्या घरात एक मयत झाली बाई, त्या मयतचे पैसे अजून भरले का नाही, दाखला अजून त्याला मृतकला नाही मिळाला म्हणून ते मृत्यू दाखला नाही मिळू दे, पैसे तू भर म्हणून त्या घरात शिरून मारहाण केलेली आहे. मी वारंवार सांगितलेले आहे आयुक्तांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून निवेदन देऊन की ही फायनान्सवर तुम्ही कडक कारवाई करा. अनेक लोक आत्महत्या केल्यात, कितीतर महिला आत्महत्या केल्या त्या फायनान्समुळं, पुरुष आत्महत्या केल्यात. यासाठी ही सखोल चौकशी करून ह्या फायनान्सला कुठं तर आळा घालण्याची गरज आहे, कारण ह्या फायनान्समुळं सोलापुरातले अनेक लोकांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. कारण बायकांना माहीत नसतंय, 10-12 बाया मिळून बसून एक कमिटी तयार करतात, मग ते बचत गटचे लोक येतात, प्रत्येकाला 25,000 50,000 असं कर्ज देतात, पण ते कर्ज घेताना चांगलं वाढत आहे. दुसरी गोष्ट, ह्याचं व्याज बँकेपेक्षा 10 पट जास्त आहे, हे कुणी विचार करत नाही त्याचा. यासाठी या सोलापूर शहरातल्या लोकांवर अन्याय व्हायला आहे, यासाठी हे बचत गट कुठंतरी बंद व्हायला पाहिजे अशी माझी मागणी आहे. आयुक्तांनी सखोल चौकशी करून यांच्यावर कडक कारवाई करावा असे मी विनंती करतो. हे MIDC पोलिसांच्या हद्दीत आहे. नीलमनगर असू द्या, शांतीनगर असू द्या, नई जिंदगी असू द्या, ह्या बचत गटाचा सुळसुळाट आहे. यासाठी हे कुठल्या कंपनीचे बचत गट आहे हे अजून कुणाला माहीत नाही. फक्त प्रायव्हेट लोकं येतात, दादागिरी करतात, घरात शिरून मारहाण करतात, म्हणजे कितींची मजल आहे सांगा. यासाठी मी विनंती करतो आयुक्तांना की ह्यांच्यावर कडक कारवाई करावा, अजून हे बचत गट कुठं बंद करावा अशी माझी मागणी आहे.